आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारणाला चांगलाच वेग आला आहे. ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात असताना विरोधकांच्या एकजुटीची चिन्ह दिसू लागली आहेत. विशेष म्हणजे ज्येष्ठ नेते शरद पवार हे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबत सकारात्मक असल्याची माहिती समोर येत असून यामुळे भाजप आणि महायुतीची धडधड वाढण्याची शक्यता व्यक्त होत आहे. काँग्रेसने सुरुवातीला मुंबई महापालिका निवडणूक स्वतंत्र लढवण्याची भूमिका घेतली होती. उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेमुळे काँग्रेसच्या काही मुंबई पदाधिकाऱ्यांनी नाराजीही व्यक्त केली होती. त्यामुळे काँग्रेसने स्वतंत्र लढण्याचा निर्णय जाहीर केला होता. मात्र दोन दिवसांपूर्वी समीकरणं बदलू शकणारी महत्त्वाची घडामोड घडली. काँग्रेसच्या मुंबईतील नेत्यांच्या शिष्टमंडळानं मुंबईतील निवासस्थानी जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीत मुंबई महापालिका निवडणुका महाविकास आघाडीच्या रूपात एकत्र लढण्याचा प्रस्ताव पवार यांना देण्यात आला. काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनीही ही माहिती दिली होती. शरद पवारांनी या प्रस्तावावर दोन दिवसात काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांशी चर्चा करणार असल्याचं त्या शिष्टमंडळाला सांगितलं होतं. मुंबई महापालिका निवडणूक महाविकास आघाडीनं एकत्र येऊन लढली पाहिजे अशी पवारांची भूमिका आहे. मतदार यादीतील घोळाविरोधात सगळे मिळून मोर्चे काढू शकता, तर निवडणूक मात्र स्वतंत्र का लढायची, असा सवालही पवारांनी उपस्थित केल्याची चर्चा आहे. मनसेलाही महाविकास आघाडीत सामील करून घेण्याबाबत पवार सकारात्मक आहेत. दुसऱ्या बाजूला विरोधकांची एकजूट फार महत्त्वाची असल्याची भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतल्याचं सांगितलं जात आहे. तसंच उद्धव ठाकरे सध्या काँग्रेसच्या हायकमांडच्या संपर्कात असल्याची माहितीही समोर येत आहे. एकूणच काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि मनसे अशी विरोधकांची संभाव्य महाआघाडी उभी राहिली तर मुंबईत भाजप आणि महायुतीसमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.